बांधकाम सुरू होणार आहे. या बांधकामासाठी 5 एकर जमीन सुद्धा मंजूर झालेली आहे. नागरिकांच्या विनंती पत्रावरती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ निर्णय घेतलाय. रुग्णांची गैरसोय टाळण्यासाठी महसूल मंत्री बावनकुळे यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे आता 3 वर्षांच्या आतमध्ये हे बांधकाम सुरू करावं लागणार आहे. रुग्णालयाकडे जाणारा रस्ता हा 12 मीटर रुंद असावा असंही म्हटलं गेलंय. आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सिटी 60 मधून. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भात 22 जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी होणार आहे. उद्धव ठाकरे हे 19 जुलैला दिल्लीच्या दौऱ्यावरती जाण्याची शक्यता. काँग्रेस आणि इंडिया आघाडीमधल्या नेत्यांची भेट घेणार. लोकसभेच्या नंतर इंडिया आघाडीची बैठक झालेली नाही. समन्वयासाठी बैठक आवश्यक असल्याचं ठाकरेंचं मत. जनसुरक्षा विधेयकावरून काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांना काँग्रेसच्या हायकमांडची नोटीस. जनसुरक्षा विधेयकाला सभागृहामध्ये विरोध का केला नाही असा सवाल हायकमांडने वडेट्टीवार यांना मागितलं स्पष्टीकरण. जनसुरक्षा विधेयक मांडलं तेव्हा वडेट्टीवार सभागृहामध्ये सुद्धा नव्हते. आमदारांनी पक्षाची भूमिका सुद्धा विधेयक पास झाल्याच्या नंतर कळवली. तर जनसुरक्षा विधेयकाला केवळ माकपच्या विनोद निकोले यांनी विरोध केला. जनसुरक्षा कायद्यावरील भूमिका हायकमांडला स्पष्ट करू, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचं स्पष्टीकरण. तर विजय वडेट्टीवार यांना नोटीस आलेली नसून विधेयक अचानकपणे मांडल्यामुळे वडेट्टीवार सभागृहामध्ये नसतील, सतेज पाटलांची प्रतिक्रिया. मुंबई शहरामधल्या जुन्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींच्या विकासासाठी नवीन कायदा केला जाणार, मंत्री उदय सामंत यांची विधानसभेत माहिती. आमदार योगेश सागर यांनी या संदर्भात उपस्थित केला होता प्रश्न. मुंबईमधील अनधिकृत शाळांचा प्रश्न विधानसभेमध्ये. मुंबईमध्ये 420 अनधिकृत शाळा, 47 शाळा बंद करण्यात आल्या. 103 शाळांना ठोठावला दंड, तर 126 इतरांवरती फौजदारी खटले. भास्कर जाधव यांनी विचारलेल्या प्रश्नाला शिक्षण विभागाची माहिती. राज्यामध्ये प्लास्टिकच्या फुलांवरती बंदी घालण्यात यावी अशी आमदार रोहित पाटील यांनी काल विधानसभेत मागणी केली आणि यानंतर आज दादरच्या फुल मार्केटला त्यांनी भेट दिली. आमदार रोहित पाटील यांच्या उपस्थितीमध्ये दादरमधल्या फुल मार्केटमध्ये प्लास्टिकच्या फुलांची होळी करण्यात आली. शेतकऱ्यांनी फुलांच्या या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे. नाशिकमध्ये शिवभोजन केंद्रात एकाच लाभार्थ्याचं छायाचित्र वापरून अनुदान लाटल्याच्या तक्रारी. केंद्र चालकांना लाभार्थींचे फोटो आणि सीसीटीव्ही फुटेज सादर करण्याचे निर्देश. शिवभोजन योजनेमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. नागपूरमध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सोबत अयोग्य वर्तणूक झाल्याचा आरोप आहे. दिव्यांग आयुक्तांना सक्तीच्या रजेवरती पाठवून निलंबनाची कारवाई. दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांच्याकडून कठोर कारवाई.
पुण्यामधल्या हिंजवडी मार्गावरील भूमकर चौकामधील अतिक्रमण हटवलं तर वाहतूक कोंडी होत असल्यामुळे पूल उभारण्यामध्ये येणार आहे. मात्र पूल उभारणीसाठी 2 वर्षांची प्रतीक्षा करावी लागेल. आदिवासी आश्रमामधील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं शिष्टमंडळ आज राज ठाकरे यांच्या भेटीला. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन सुरू असताना ही भेट होती आहे. 2 दिवसांपासून धरणं आंदोलन करणाऱ्या परिचारिकांच्या मागण्यांवरती निर्णय नाही, त्यामुळे सरकारी रुग्णालयांमध्ये आज परिचारिकांचं काम बंद आंदोलन. यानंतर सुद्धा तोडगा निघाला नाही तर उद्यापासून परिचारिकांचा बेमुदत संपाचा इशारा. यवतमाळमध्ये विविध मागण्यांसाठी परिचारिका संघटनांचं आज काम बंद आंदोलन, तर उद्यापासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्यामधील 30 परिचारिका आंदोलनामध्ये सहभागी. राज्यामधील होमिओपॅथी डॉक्टरांचं आंदोलन तुर्तास मागे. अभ्यास करून 8 दिवसामध्ये होमिओपॅथी डॉक्टरांच्या समस्या सोडवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सफाई आणि परिवहन खात्यामधल्या कर्मचाऱ्यांचा संप आहे. आझाद मैदानामध्ये 100 वेगवेगळ्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी हा संप पुकारण्यात आला. नाशिकच्या वणीमध्ये सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी भाविकांची आर्थिक लूट. कुठलीही पावती न देता पोलिसांकडून पैशांची वसुली. पोलिसांच्या पैसे वसुलीचा व्हिडिओ व्हायरल झाला. अकोल्यामधल्या एमडी ड्रग्ज विक्रीच्या प्रकरणामधील आरोपी मोहम्मद यासीन हा BAMSच्या दुसऱ्या वर्षांचा विद्यार्थी आहे, तर फरार आरोपी गब्बर जमादार हा वंचितचा कार्यकर्ता आणि पोलीस मित्र असल्याची माहिती. एमडी ड्रग्जच्या प्रकरणामधील आरोपी गब्बर जमादारचे आमदार अब्दुल सत्तार यांच्यासोबतचे फोटो सुद्धा व्हायरल होत आहेत, त्यामुळे त्याला राजकीय अभय आहे का असाही सवाल. गब्बर जमादारकडून एका मिरवणुकीमध्ये उरळ पोलीस स्टेशनचे तत्कालीन ठाणेदार गोपाल ढोले आणि आणखी एका अधिकाऱ्याला नोटांची ओवाळणी घालतानाचा व्हिडिओ सध्या ABP माझाच्या हाती आलाय. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये गुजरात कनेक्शन असल्याची सूत्रांची माहिती. गुजरातमधून मुंबई मार्गे ड्रग्ज तुळजापूरमध्ये दाखल झाल्याची शक्यता. आतापर्यंत 24 आरोपींना अटक, तर 14 आरोपी अद्यापही फरार. बीडमधील अल्पवयीन विद्यार्थिनींच्या लैंगिक छळाच्या प्रकरणी एसआयटीची स्थापना. पोलीस अधीक्षक कार्यालयामधून प्रकरणाची चौकशी होणार. 10 अधिकाऱ्यांचं पथक बीडमध्ये दाखल. मुंबईच्या दिंडोशीमध्ये ट्युशनच्या शिक्षकानं 5 ते 6 अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपी शिक्षकाला 5 दिवसांची पोलीस कोठडी आणि पुढचा तपास आता सुरू आहे. पाचगणीमधल्या शाळेमध्ये 2 अल्पवयीन मुलांचं वर्गामधल्या मुलांनी रॅगिंग केल्याचा प्रकार घडलाय. दोन्ही पीडित मुलांना विवस्त्र केल्यामुळे दोघांनी सुद्धा शाळेमधून पळ काढला. या तक्रारीच्या नंतर प्रकरणाचा तपास बाल न्यायालयाकडे वर्ग करण्यात आला. पुणे विमानतळावरती प्राण्यांची तस्करी करणाऱ्या 2 प्रवाशांना अटक. पोपट, ग्रीन टी पायथॉन आणि पट्टेरी ससे असे प्राणी आता जप्त करण्यात आले आहेत. एअर इंडिया एक्सप्रेसच्या विमानाने हे प्राणी घेऊन आल्याची माहिती.
रत्नागिरीच्या राजापूर तालुक्यामधल्या नाणार आणि सागवे या भागामध्ये automobile hub आता उभारला जाणार आहे आणि या प्रकल्पासाठी केंद्र सरकारचा ग्रीन सिग्नल मिळाला. पुणे सिंगापूर विमानसेवा 30 सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्याचा एअर इंडियाचा निर्णय. सुरक्षितता आणि तांत्रिक दुरुस्तीच्या कारणांमुळे एअर इंडियाकडून 30 सप्टेंबरपर्यंत विमानसेवा बंद ठेवण्याचा निर्णय. पुणे शहरामधला पाणीपुरवठा आज बंद राहील. पर्वती, चांदणी चौक आणि वारजे जलशुद्धीकरण केंद्रामधल्या जलवाहिन्यांची दुरुस्ती होणार आहे. तर उद्या कमी दाबानं पाणीपुरवठा, नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन. नवी मुंबईचा पाणीपुरवठा 2 दिवस बंद राहील. मोरबे धरणामधून पाणीपुरवठा होणाऱ्या पाईपलाईनची दुरुस्ती होईल. बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भे, सानपाडा, कोपरखैरणे, घणसोली आणि ऐरोलीमध्ये पाणी पाणी. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यामधल्या चेंबवणे पाझर तलावाचा घळभरणीचा भराव फुटला. काल संध्याकाळी भराव फुटल्यामुळे 20 ते 25 एकर शेतीचं नुकसान झालंय. दर्जाहीन आणि नियोजन शून्य काम झाल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. बीडच्या माजलगावामध्ये मुसळधार पावसाची हजेरी, तर परळी अंबाजोगाईमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. खरीपाच्या पिकाला जीवदान, शेतकऱ्यांना दिलासा. धुळे बाजारपेठेमध्ये कांद्याचे दर कमीच, कांदा नुकसान आणि वजनामध्ये घट होत असताना भाव देखील अपेक्षेप्रमाणे नाहीत, तर लागवडीचा खर्च सुद्धा निघत नसल्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहेत. पंढरपूरमध्ये आषाढी वारीत विठुरायाच्या चरणी 10 कोटी 85 लाख रुपयांचं दान, तर वारीच्या दरम्यान जवळपास 10 लाख भाविकांनी घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. जम्मू आणि काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi आणि काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge यांचं पंतप्रधान मोदींना पत्र. पावसाळी अधिवेशनामध्येच हे विधेयक आणा अशी सुद्धा मागणी. changur baba धर्मांतरण प्रकरणामध्ये ईडीचे उत्तर प्रदेशामध्ये 12 ठिकाणी, मुंबईमध्ये 2 ठिकाणी छापे. आरोपी नवीन याच्या खात्यामधून शेहजाद शेख नावाच्या व्यक्तीला 2 कोटी रुपये ट्रान्सफर. ईडीच्या तपासामधून ही माहिती समोर आली आहे. बंगळुरूमध्ये छोटे विक्रेते दुकानदार यांना लाखोंच्या जीएसटीच्या नोटिसा, त्यामुळे कर अधिकाऱ्यांचा दबाव आणि दुकान हटवलं जाईल याची भीती वाटून अनेक विक्रेत्यांचा नो UPI only cash असा पवित्रा. Amarnath यात्रेच्या रेलपथरी ते बालटाल या मार्गावरती भूस्खलन झालं. या भूस्खलनामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, 4 भाविक वाहून गेलेत आणि जम्मूमधून आज भाविकांची तुकडी रवाना होणार नाहीये. 18 दिवसांनी अंतराळामधून परतल्याच्या नंतर shubhanshu shukla यांनी कुटुंबासोबत भेट घेतली. प्रियजनांना भेटणं हे अंतराळ उड्डाणा इतकंच अद्भुत आहे. पत्नी आणि मुलासोबतच्या भेटीचे फोटो शेअर करत shubhanshu shukla यांनी व्यक्त केली भावना.
इस्रायली सैन्याकडून सिरियामध्ये अनेक ठिकाणी हल्ले. इस्रायलने दमास्कसमधल्या राष्ट्रपतींच्या घरांवरती आणि Syrian army chief of staff मुख्यालयावरती हल्ला केला. दमास्कसमधल्या लष्कराच्या मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा हल्ला झाल्याची माहिती आहे. कर्नाटकमध्ये मल्टिप्लेक्ससह सर्व चित्रपटगृहांमध्ये आता केवळ 200 रुपयांमध्ये चित्रपट बघता येणार आहे. मनोरंजन टॅक्ससह कोणत्याही चित्रपटाच्या तिकिटाची जास्तीत जास्त किंमत ही 200 रुपये ठेवण्याचे सिद्धरामय्या सरकारचे निर्देश. एका अवलियानं चक्क फेरारी टांगली आहे. चक्क 4.5 कोटी रुपयांची फेरारी त्याने आपल्या घरामध्ये झुमरासारखी लटकवलेली आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. ऑलराऊंडर दीप्ती शर्माची नाबाद अर्धशतकी खेळी. भारतीय महिला क्रिकेट संघाची पहिल्या वनडेमध्ये इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेमध्ये विजयी सुरुवात. इंग्लंडच्या 259 धावांचं आव्हान भारताकडून 48.2 षटकांमध्ये पूर्ण. T20 तिरंगी मालिकेमध्ये न्यूझीलंडकडून दक्षिण आफ्रिकेचा 21 धावांनी पराभव. 174 धावांचं आव्हान गाठताना दक्षिण आफ्रिका 152 धावांवरती गारद. बांगलादेशनं श्रीलंकेविरुद्धचा तिसरा T20 सामना 8 गडी राखून जिंकत 3 सामन्यांची मालिका 2-1 जिंकली आहे. तन्झीद हसनच्या नाबाद 73 धावांच्या जोरावरती 133 धावांचं आव्हान 21 चेंडू शिल्लक ठेवत पार पाडलंय. वेस्ट इंडिजचा धडाकेबाज अष्टपैलू फलंदाज आंद्रे रसेल याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या 2 T20 सामन्यांमध्ये होणार निवृत्त. आणि सुपर